नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर पोटदुखीच्या समस्येपासून घरच्या घरी सुटका करण्यासाठी अत्यंत साधा, प्रभावी आणि अगदी सहजतेने लगेचच पोटदुखी बंद करून देणारा असा उपाय घेऊन आले आहे. दिवसभर आपण कामात व्यस्त असतो आणि ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस आपण काही ना काही खात असतो, कारण आता धावपळीच्या जीवनामध्ये जेवणाचे प्रत्येक वेळ पाळणे हे थोडे कठीणच झाले आहे. तसेच शरीराची हवी तशी हालचाल होत नाही, त्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही, पोटांचे विकार जाणवतात आणि प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी पोटदुखीच्या समस्या या येतातच. ज्या वेळेस आपले पोट दुखत असेल त्यावेळेस अगदी थोडासा म्हणजे पाव चमचा भरून कच्चा जिरा घ्यायचा आहे. जिरा तर आपल्याला घरात सहजतेने मिळून जातो व पाव चमचा भरून आपण ओवा देखील घेतला आहे. ओव्यामध्ये याप्रमाणे जिरा टाका आणि दोन्ही पदार्थ याप्रमाणे कुस्करून घ्या. आणि यामध्ये फक्त आपल्याला 2 चुटकी भरून सेंधव मीठ टाकायचे आहे. सेंधव मीठ नसेल तर काळ्या मिठाचा वापर करा. काळे मीठही नसेल तर याऐवजी तुम्ही हिंग देखील घेऊ शकतात. आणि याप्रमाणे हे मिश्रण तयार करून ज्या व्यक्तींचे पोट दुखत आहे त्यावेळेस लगेचच आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. हे खाण्यासाठी किमान 2 ते 3 मिनिटे लागायला हवेत आणि हे खाल्ल्यानंतर लगेचच एक ग्लास भरून नॉर्मल किंवा कोमट पाणी पिऊन घ्या. यामुळे कुठल्याही कारणामुळे जर पोटदुखीच्या समस्या होत असतील, किती भयंकर पोट दुखत असेल तरी देखील ते लगेचच बरे होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल झटपट असा उपाय? लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.